NYAY ANYAY NEWS, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर येथे स्वातंत्र्य दिनी धुळे सुरत महामार्गावर रास्ता रोको आंदोलन, दोघे बाजूला वाहतुकीच्या रांगा व्यस्त. नवापूर शहरातील खाकरपळी भागातील व रेल्वे स्टेशन परिसरातील नागरिकांनी धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गाच्या गलथान कारभार व ठेकेदारांचे हलगर्जी व मनमानी कारभाराविरोधात स्थानिक नागरिकांनी व माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे यांच्या नेतृत्वात स्वातंत्र्य दिनी रास्ता रोको आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधले. आंदोलनात महिला, पुरुष, वयोवृद्ध यांची संख्या मोठ्या प्रमाणात उपस्थित होती. Railway station road, forest check नाका ते जुना आरटीओ चेकपोस्ट नाका परिसरात मोठमोठे खड्डे झाले असल्यामुळे आणि विविध भागातील सांडपाणी हायवे क्रॉस करून पाईपच्या माध्यमातून खाकरपळी भागात वळविण्यात आले आहे. म्हणून खाकरपळी भागातील नागरिकांना सांडपाणीचा दुर्गंधीपासून त्रास होत असल्या कारणाने राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. या घटनास्थळी नवापूर पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे व पोलीस कर्मचारी पोहोचले आणि आंदोलन तात्काळ थांबवण्यात आले. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक सुरळीत सुरू झाली. NYAY ANYAY NEWS नवापूर संपादक विजय तिजवीज, नवापूर.
નું પાણી અમારા ઘેરગમે આવતું છે, બધું ગટરનું પાણી આવતું છે. પોયરા બીમાર થાય, ઘેરમાં ભરાઈ જાય પાણી, સંડાસ બાથરૂમનું ગંદુ પાણી આવે. પછી અમારે અહીંયા બધી જગ્યા નીચી નીચી જગ્યા છે, પાણી બધાના ઘેરમાં ભરાઈ જાય. આ ગંદકી અમને નથી જોઈતી. આ નાલા બંધ કરો. અમારા ફળિયામાં પાણી નહીં આવવા જોઈએ. અમને ન્યાય આપો. અમે બધા સારી રીતના રહ્યા. પાણી ગટરનું જોઈએ જ નહીં આ અમારા ફળિયાના અંદર.
सोसायटीनं पाणी आमना घरमा घुसी राहना, आमना घरमा नुकसान होई राहणी. सोसायटीना पाणी बंद करा. आमने आई कारवाई छे तुमना कडे. हा, सोसायटीना पाणी घरमा घुसी राहना आमना वाला. बडा पोरे आजारी पड राहणार, आमना घरमा मच्छर हुई गया, डास हुई गया. बडा पोरे आजारी पड राहणार, आमने बडी नुकसान हुई गया. आमना घरमा फुल हुई गया, बट्टा गारा हुई राहना आमना घरमा बट्टा. ते तुम्ही काही करा, आमना कारवाई करा तुम्ही काहीतरी.
आज पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्यातर्फे खाकरपडी या भागामध्ये सव्वीस जुलै रोजी जी अतिवृष्टी झाली होती, तर त्या अतिवृष्टीमुळे आणि या राष्ट्रीय महामार्ग आणि त्यांचे काम करणारे ठेकेदार, नगरपालिका यांच्या अतिशय दुर्लक्षामुळे ते सर्व पाणी सांडपाणी असेल, निसर्गाचे आलेलं पाणी असेल, तर खाकरपडी या रहिवास भागामध्ये पाच ते सहा फुटापर्यंत पाणी भरले गेलेले होते आणि त्यांचे जे संसार उपयोगी वस्तू आहेत त्या सर्व नष्ट झालेल्या आहेत. एवढे बरे झाले की माणसावर त्याचे संकट आलेलं नाही, कोणीही जीवितहानी झाली नाही, तरी सुद्धा जीवितहानी होईल तोपर्यंत प्रशासन असेल, राष्ट्रीय महामार्ग असेल, कॉन्ट्रॅक्टर असेल, नगरपालिका असतील, हे वाट बघत आहे का असे आम्हाला वाटत आहे. त्यामुळे आम्ही तहसीलदारांना, नगरपालिकेला, पोलीस प्रशासनाला या बाबतीमध्ये आमच्या समस्या कळवल्या होत्या, परंतु या ठेकेदाराच्या व राष्ट्रीय महामार्गाच्या प्राधिकरणाने कुठल्याही प्रकारे आमच्या मागण्या मान्य केलेल्या नाहीत व आमच्या निवेदनाची दखल सुद्धा घेतली गेली नाही. त्यामुळे परत आम्ही एकदा त्यांना रिमाइंडर पत्र दिलेलं होतं की आम्ही पंधरा ऑगस्ट या रोजी रास्ता रोको, राष्ट्रीय महामार्ग रास्ता रोको आंदोलन करणार आहोत. तर आज रोजी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आणि ते यशस्वीरित्या पार पडलेलं आहे.